जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त अशी सकाळ झाली बघा. तर आता सध्या काही वावरातले काही कामं नाही आहे आणि आता उन्हाळा पण चालू झालेला आहे. तर आता उन्हाळा लागला म्हणल्यावर सगळ्यांनाच वाळवणीचे पदार्थ करायला सुरुवात करतातच. कुरडया, शेवया, फराळाचे पदार्थ. तर चला आम्हाला पण आता सुरुवातच करायची होती, कारण आता वावरातले कामं पण थोडेसे आवरले म्हणलं मग चाललं आहे मग. आणि सुरुवात कोणते बी पदार्थ म्हणजे समजा वाळवणीचे जर करायचे असले तर आपल्याला वडे किंवा तोडावे लागते. तर आमचं चाललं इकडं आता. सकाळी आम्ही वड्याचे म्हणजे आपल्याला जे वडे बनवायचे राहते मुगाच्या डाळीचे आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिक्स. तर चला बघा, सकाळी म्हणजे मम्मीनी थोडीशी मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ तर एक एक वाटी तर अशी भिजत घातलेली होती सकाळी. आणि भिजल्याच्या नंतर मग त्याचं आम्ही वाटण बनवून घेतलेले. आणि सकाळी जरा जास्तच गडबड होती, त्याच्यामुळं काही व्हिडिओ दाखवायला टाईम भेटला नाही, कारण सकाळी सकाळी खूप गडबड असते आणि आज चतुर्थी पण आहे, तर त्याच्यामुळं सगळंच चाललंय फास्ट आवरायचं काम. तर थोडंसं म्हणजे जे वड्यासाठी आपल्याला जे मिश्रण लागतं ते बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण समजा एक घंटाभर डाळ भिजून दिली दोन्ही पण, एक वाटी मुगाची आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ, तर ती मिक्स केली. आणि त्यानंतर ती मिक्सरमध्ये थोडीशी नॉर्मल अशी थोडीशी त्याच्यामध्ये डाळीचे जे कण आहे ते उरले पाहिजे म्हणजे ठेवायचे, जास्त काही बारीक नाही करायची. आणि त्यामध्ये मीठ, मिरची आणि लसूण, तर हे सगळं मिश्रण बघा. आणि लाल मिरची वापरलेली आहे कारण वडे खूप दिवस टिकतात, तर त्यासाठी मग. आणि कोथिंबीर पण टाकलेली थोडीशी बघा. एकदम मस्त असं आपलं मिश्रण तयार झालं आहे बघा. आणि अजिबात त्याचं म्हणजे जेव्हा आपण वाटतो का तेव्हा त्याच्यात पाणी वगैरे टाकायचं नसतं, कारण मग नंतरून आपल्याला जे वडे सोडायचे असतात ना तर ते चांगले व्यवस्थित सोडता येत नाही, तर त्याच्यामुळं. आणि हे झालं वड्याचं. तर वड्याची आता लगेच थोड्या वेळाने आता वरती म्हणजे 5-1 मिनटं त्याला चांगलं भिजून द्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला वडेच म्हणजे वरती टेरेसवरती हे करायचे. आणि त्यानंतर इकडं बघा चिप्स पण बनवून घेतलेले इथं. आणि चिप्स बनवले कसे तर काल समजा दुपारी सकाळीच मी काय केलेलं होतं, जे आपले मोठे मोठे बटाटे होते ते 5-6 किलो, तर ते एका मोठ्या पातेल्यामध्ये जे आपण तुरटीचं पाणी असतं तर तुरटीच्या पाण्यामध्ये साल्ट काढून आणि बटाटे टाकून दिलेले होते. तर बटाटे टाकून दिले आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या टायमाला काय केलं, ते बटाटे काढून आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये हे जे चिप्स आहे किसनी ना मस्त असे किसून घेतले आणि त्यामध्ये तुरटी टाकली. तर तुरटीच्या पाण्याने काय होतं, जे बटाट्याचे जे पांढरापणा आहे तो कायम राहतो. आणि तुरटीचं पाणी आपण म्हणजे तुरटी आपण वापरलीच पाहिजे, कारण जे आपले जे बटाट्याचे चिप्स असतात ना ते एकदम पांढरे शुभ्र येतात आणि वाळल्यानंतर थोडासा कलर त्याचा नॉर्मल बदलतो, जास्त काही बदलत नाही. तुरटी जर वापरली नाही तर मग जे बटाट्याचे चिप्स आहे ते काळे पडण्याची शक्यता राहते. तर चला चाललंय आता तेच. आणि एवढे म्हणजे एक मोठं घमिलं भरून आपले चिप्स तयार झाले बघा. आणि आता आपल्याला हे वाफून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीचे आपले चिप्स आहे आणि एक किसनीनं मस्त असे किसून घेतलेले आहेत. हे बघा एकदम पातळ असे, जास्त काही थोडेसे नॉर्मल, म्हणजे मग लई जर एकदम पातळ केले ना तर मग ते तुटण्याची शक्यता राहते. थोडेसे नॉर्मल ठेवायचे. किसनीने एकदम मस्त किसता येते. आणि ते चाललंय आता. तर चला मी लगेच तुम्हाला दाखवते. सोनपापडीचं चाललंय इकडं मोबाईल बघाय. सोनपापडी अय मोबाईल नको बघू, दे ठेवून. आणि इकडं मम्मीचं चाललं होतं जे आपले चिप्स आपले वाफळून घ्यायचे आहे का, तर त्यासाठी आपण आदन पण ठेवलेले आहे चुलीवर. चूल पेटवली आणि चुलीवर मस्त आदन ठेवलेलं आहे. बघा मस्त पातेल्याला माती लावली होती आणि एक छोटासा लहान हंडा भरून पाणी टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलेली. तर कोणी कोणी फिक्के पण बनवतं नुसतं मिठाचे, पण नुसते मिठाच्यापेक्षा थोडंसं जर मिरची पावडर जर टाकली ना, लाल मिरची पावडर, तर जी टेस्ट आहे ती एकच नंबर येते. आणि आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळून द्यायचं आहे. तर तुम्ही बघा एवढ्या पाण्यामध्ये आपले तेवढे चिप्स मस्त वाफळून होतील. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. तर चला आता मस्त आपलं जे आदान आहे चिप्स बनवण्याचं ते पण मस्त उकळू राहिलं. त्याच्यात आता मी गवऱ्या घालून दिलेल्या आहेत. आणि इकडं मम्मीचं चाललंय बघा काय काम. तर हुरड्याचे मम्मीनं काल कंस तोडून आणलेले होते, त्या दिवशी पण बनवलेले होते, पण मग काल पण दुसऱ्या वावरातले नंतर जी जी जवारी होती का तिचे मस्त असे कंस आणले होते आणि ते हुरळून घेऊ राहिल्या, म्हणजे मग हुरडा भारी लागतो. आणि त्याला भाजून घ्यावं लागतं असं. त्याच्यामध्ये अगोदर इस्तू करून घेतलेला होता किती मोठा, आणि त्याच्यामध्ये मग भरपूर असे कंस टाकून दिले इथं. हे वाळून घ्यावं लागतं, नंतरून मग मशीनमध्ये काढले की एकदम मस्त असे हुरडा तयार होतो आपला. अजून काढ्या ना बा.
तर मस्त आपले असे कंस भाजू राहिले पहा. तर चला बघा, मस्त टेरेसवर आले आणि आपल्याला इथं वडे तोडायचे, तर सगळं घेऊन आले तर बघा मी. आणि ओढणी आथरली, म्हणजे थोडीशी ओली केली होती, धुवून घेतली आणि इथं आथरून हे त्याच्यावर ना मस्त आपल्याला आता वडे तोडायचे. कोणी कोणी याला सांडगे बी म्हणतं, तर आपल्या इकडं वडेच म्हणतात. तर चला मी लगेच सुरुवात करणार आहे. तर चला आता लगेच सुरुवात केली वडे काढायला, तोडायला. आणि इकडं मम्मीना हळदी कुंकू हे करून पूजा पण केली, कारण सुरुवात करावं लागते तर मग हळदी कुंकानीच. तर कोणत्या बी म्हणजे वाळवणीचे पदार्थ करायचे असले तर अगोदर वडेच तोडावं लागते. तर मग सुरुवातीला चाललं आहे आता वडे तोडायचं काम. थोडेच आहे ना, जास्त करून आमच्या घरी म्हणजे जास्त कोणी खात नाही, पण मग आता कसं आहे करावं लागते. नवीन नवीन ताजे ताजे खाल्ले जाते, नंतर नाही खात कोणी, त्याच्यामुळं मग आता थोडेसेच तोडले आम्ही, चालले. तर चला आमचे आता वडे पण तोडून झाले तर बघा, जास्त काही नाही तोडले आम्ही, थोडेसेच तोडलेले. तर हे तुम्ही बघा किती मस्त आहे. आणि कोथिंबीर घातली त्याच्यामुळं तर एकच नंबर म्हणजे खायला बाहेर लागते. आणि लाल मिरचीचा वापर केलेला आहे आम्ही. तर चला आता तिकडं आपलं आदन पण उकळलेलं असन, कारण आता आपण चिप्स टाकून द्यायचे त्याच्यामध्ये वाफळायला. तर आता वडे तोडून आलो आणि बघू आता आपल्या आदनाला पण उकळी आली असणार आहे. मम्मीने चिप्स पण बाहेर आणले. <clears throat> आले असेल ना मम्मी उकळी? तर उकळी आली का त्याच्यानंतर जर टाकले ना तर पटकन वाफवले जाते. आणि मम्मी वरतून डबल एकदा चांगल्या पाण्याने धुवून घेऊ राहिल्या, कारण मग आता तरी 15-20 मिनटं झाले असेल त्याला उपसून पाण्यातून, तुरटीच्या पाण्यात टाकलेले होते रात्रभर. तर बघा कलर एकदम पांढरा शुभ्र आहे त्याचा. आणि तुरटीचं पाणीच वापरलं पाहिजे, म्हणजे मग तुरटी जर टाकली ना पाण्यात तर कलर अजिबात सुद्धा त्याचा असा काळा पडत नाही, काही नाही, एकदम मस्त राहतेत. आणि बघा आपलं आदन पण मस्त उकळलेलं आहे, खळाखळा उकळी येईल त्याला. मग मी सगळे याच्याच करायचे तिखट याचे थोडेसे फिक्के नंतर करायचे का? तर मम्मीचं म्हणणं आहे की काही थोडेसे आपण तिखट करू आणि काही फिक्के करू. तर तिखट कसे बाहेर लागते टेस्टला, थोडीशी मिरची असते ना तर मग चवदार लागत आहेत. मम्मी टाकून घेऊ राहिले जेवढे बसतील, सगळे बसतील का नाही बसायचे अंदाजानुसार मम्मी आता त्याच्यात टाकून घेऊ राहिल्या.
आणि त्याला जास्त टाईम नाही लागत, कारण पाणी उकळलेलं असतं आदन. तर थोडे लवकर म्हणजे 10 मिनिटातच लगेच उकळून निघतात, शिजतात ते. हा ना, नुसती वाफ द्यायची आहे की नाही. आणि चुलीवर कसं जाळ जास्त घातला जातो, तर मग पटकन उरकतं चुलीवर. तर त्यासाठी चाललंय आता चुलीवरच. जेवढे बसन तेवढे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आपल्याला. तर चला, थोडे थोडे करून मम्मी सगळे टाकून दिले चिप्स, कारण त्याच्यामध्ये बरोबर बसले, कारण पाणी पण मोठं पातेल ठेवलेलं होतं. आणि आता त्याला 10 मिनटं आपल्याला चांगले वाफून घ्यायचे, म्हणजे मग मस्त शिजले जातील. तर हे बघा, एवढे असे चिप्स आपण टाकून घेतलेले. आणि कलर पण थोडासा लाल आहे त्याचा, कारण मग त्याला आपण थोडीशी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. थोडंसं हलवून दिलं म्हणजे मग खाली मीठ ते एकदम व्यवस्थित मिक्स होईल त्याच्यामध्ये. आणि मीठ थोडंसं जास्तच वापरायचं, कारण पाण्यामध्ये मीठ म्हणजे बटाट्याला जास्त लागलं जात नाही, कारण पूर्ण पाण्यामध्येच राहतं. आपण ते पूर्ण पाणी त्याच्यातून निथळून घेत राहतो, त्याच्यामुळं थोडंसं मीठ जास्त टाकायचं. झाकण ठेवायचं मम्मी याच्यावर आता. वाफ कोंडून आणि 10 मिनटं शिजून जर दिले ना, तर मस्त वाफळले जातील. तर चला आता मम्मीना मस्त चिप्स पण आपले चुलीवर टाकून दिलेले वाफायला. तर आज चतुर्थी होती, तर मग चाललंय आमचं फराळ करायचं, कारण आता थोडा उशीरच झाला, कारण बाकी बी चाललंय. तर साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती आणि थोडी त्यासोबत रशी बनवलेली आहे. तर या सगळेजण फराळ करायला, कारण मग आता जे फराळ झाल्याच्या नंतर आपल्याला ते चिप्स पण वाफल्याच्या नंतर मग आपल्याला वरती टाकून द्यायचे आहेत. तर आपले चिप्स मस्त आता वाफळलेले आहेत. आणि बघा तुम्ही, हे बघा, 15 एक मिनटं झाली असेल, तोपर्यंत आम्ही फराळ वगैरे केलं. आणि मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. चाळणी घेतलेली आहे, चाळणीमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर ते हे बघा, एकदम मस्त असे वाफळलेले इथं. तर दोन चाळणे घेतले मी, ही एक आणि त्याच्यामध्ये काढून घ्यायचे. म्हणजे मग चाळणीतून कसं पाणी जे राहतं ते सगळं निघून जातं. तरी पण मी झाऱ्याने एकदम व्यवस्थित असं हलवून आणि निथळून घेऊ राहिले. आणि आपल्याला वरती टाकून द्यायचे आहेत या पद्धतीनं. जेवढे बसतील तेवढे थोडे थोडे करून मस्त असे वाफळून घ्यायचे आणि मस्त टाकून द्यायचे आणि पातळ पातळ पसरायचे, म्हणजे मग लवकर वाळतेत.
तर चिप्स आता मस्त आपण सगळे काढून घेतले होते. एका परातीत काढले मी थोडे निथळून निथळून आणि इकडं चाळणी ते कढईमध्ये ठेवलेले निथळायला थोडेसे, आतमध्ये चाळणी ठेवलेली इथं. आणि इकडं मस्त असं पांढरा कपडा आथरून घेतला, म्हणजे मग काय होतं जे <clears throat> एकदम मस्त असे वाळले जातात. आणि खरं तर खाली फक्त जास्त एकदम पातळ कापड आथरलेलं आहे, कारण मग खाली गरम आहे ना जी जमीन, तर मस्त पटकन वाळतील त्यासाठी. चला आता लगेच इकडं आपल्याला मस्त असे एक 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 हे करून घ्यायचे आहेत बघा. आणि आपलं जे चिप्स आहे तर बघ किती ट्रान्सपरंट झालं आहे, म्हणजे मग असा मस्त वाफळलेला आहे. आणि असे करून आपल्याला सगळे, आणि थोडीशी लाल मिरची पावडर बी बघा त्याच्यावर आहे, जी चव आहे का त्याची बदलली जाते मस्त. आणि चिटकलेले असतात त्यामुळं असे एकावर एक जरी टाकले तरी ते वाळतात, सुट्टे सुट्टे जर टाकले तर मग उडायची शक्यता राहते, तर त्यामुळं असेच टाकणार मी, कारण भरपूर जागा लागणार त्याला. दिसायला एकदम पातळ आहे आणि एकदम म्हणजे जास्त पातळ असल्यामुळं ते जास्त प्रमाणात बनले जातात. तर याप्रमाणे आपल्याला सगळे पाथरून घ्यायचे इथं. तर चला आता इतकं ऊन पडलेलं आहे, थोडंसं डोक्यावर टॉवेल आणला, म्हणलं मग कसं लय ऊन पडलं, चिप्स टाकायचेच होते आणि आता टाकून पण झाले बघा, तुम्हाला दाखवते. भरपूर वेळ लागला कारण एक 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 चिप्स बाजूला बाजूला करायला भरपूर टाईम लागतो. तर कंप्लीट मला 1 तास गेला आहे चिप्स टाकायला. तर तुम्ही पहा जे पूर्ण पांढरं कापड होतं ते पूर्ण भरून म्हणजे पूर्ण भरलेलं आहे, त्याच्यावर पूर्ण असे एक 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 चिप्स बाजूला बाजूला टाकलेले आणि तिकडं थोडंसं ओढणीवर पण टाकले गेले, कारण जास्त होते ते. 10 किलो बटाटे आणलेले होते पण त्याच्यातून थोडेसे ठेवले होते, तरी 7-1 किलोचे असन. आणि बघा भरपूर आणि भरपूर झाले एवढे चिप्स आपल्याला वर्षभर जातातच. तर आता हे बघा तुम्ही म्हणशान की याच्यात काय, जेव्हा मी चिप्स वाळू घालत होते का तोपर्यंत मम्मीनं हे मिश्रण बनवलेलं आहे. तर रात्री शब्दानं भिजत घातलेला होता आणि मम्मीनं त्याच हिशोबानं घातला. तर हे बघा मस्त अशा आपल्याला आता पळी पापड्या घालायच्या आहेत. आणि हे मिश्रण आहे ना रात्री आम्ही म्हणजे शब्दान भिजत घातलेला होता, तर सकाळी पाणी ठेवलं होतं अर्ध पातेलं, हेच पातेलं अर्धं ठेवलं आणि त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची टाकून थोडेसे बटाटे किसून टाकले. तर बघा, त्याच्यामध्ये बटाट्याचं किस तुम्हाला दिसतच असेल. आणि साबुदाणा उकळून घेतला चांगला, म्हणजे चांगलं आदन येऊन दिलं, पाणी उकळून घेतलं, त्यानंतर साबुदाणा पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि बटाटे पण किसून टाकलेले होते. तर चांगलं असं उकळून घेतलं आणि बघा या पद्धतीचं मम्मीना मिश्रण बनवलेलं आहे. तर खरं तर हे नंतर करायचं होतं, पण मग मम्मी म्हटलं की जोपर्यंत आता तुझं चिप्स ते वाळून घालूनच तर मग मी करते. आणि <coughs> चला, ते पण लगेच टाकून घेते आता. आणि इथं हे आथरलेलं आहे, तर चमच्यानेच घालायची आपल्याला या पद्धतीचं. आणि कसं थोडंसं असं पांगून घ्यायचं, पळी पापड्या म्हणते त्याला साबुदाण्याच्या. असं बरोबर आहे, गोल आकार होऊन जातात ह्या पद्धतीच्या. आणि ऊन जरा जास्तच आहे, त्यामुळं मग पटकन वाळल्या जातील. आणि जास्त पातळ बी नाही टाकायच्या, जर अर्धा अर्धा चमचा घ्यायचा म्हणजे या पद्धतीचा असा हे. जर जास्त पातळ जर टाकले ना तर मग काय होतं की त्या तुटल्या जातात, तर त्याच्यामुळं काही ते व्यवस्थित अशा होत नाही. थोड्याशा जाडसरच ठेवायच्या. तर पळी पापड्या म्हणतात याला आमच्याकडं, तुमच्या तिकडं काय म्हणतात आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरं तर आज मम्मीनी म्हणजे 2-3 पदार्थ एकसोबतच केले. चिप्स पण बनवले, इकडं वडे पण तोडले आणि इकडं साबुदाण्याच्या पळी पापड्या पण. तर एखाद्या दिवशी जर घरी असला ना तर मग माणूस करीतच, कारण टाईम भेटला म्हणजे. आणि अजून काही कविताची डिलिव्हरी पण झालेली नाही आहे, तर त्याच्यामुळं मग आपल्याला नंतरून मग हे कसं उपवासाचे पदार्थ बनवता येत नाही. कुरडया ते तर आम्ही नंतरच बनवणार आहे म्हणा, पण मग हे जे सोपे सोपे पदार्थ राहतात तर ते पण आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, या पद्धतीनं आपल्याला मस्त अशा पळीपापड्या घालून घ्यायच्या. तर चला, मी सगळे पळीपापड्या एवढे बनवून घेणार आहे, तुम्हाला नंतर दाखवतेच. तर चला, आता आपले पळीपापड्या म्हणजे साबुदाण्याच्या चमच्याने टाकीत्यात, तर त्या पण तयार करून झालेल्या आहेत. बघा किती छान, आणि वाळल्यानंतर मस्त निघतात त्या. आणि पानकापडं टाकले आहे म्हणजे मग पटकन निघत आहेत. आणि चिप्स काही नाही, आता थोडेसे बघा सुकलेलेच आहे, थोडे थोडे सुकायला पण लागलेले. तर ते ओढणीवर किंवा पांढरं कापड टाकले होते. तसं पळ्या पापड्याला म्हणजे राहतात साबुदाण्याच्या, त्याला याच्यावरच टाकावं लागतं पान कागदावर, म्हणजे मग ते निघतात पटकन. तर चला, आता भरपूर ऊन झालेलं आहे आणि एवढं सगळं झालेलं आहे आपलं तयार करून. उन्हाळ्या दिवसात थोडं थोडं करून ठेवावं लागतं. तर चाललं आहे आमचं पण. तर चला, तुम्ही पण बनवलं असन भरपूर, आता उन्हाळा लागलेलाच आहे. नंतर ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुमच्या तिकडं याला काय म्हणतात. आमच्या इकडं पळी पापड्याच म्हणते म्हणजे साबुदाण्याच्या. तर चला, मी आता जाणार आहे खाली, कारण भरपूर काम पडलेलं आहे. ऊन पण झालं आता.